तुळजापूर-नळदुर्ग रोडवरील चिवरी पाटी ते महालक्ष्मी मंदिर रोडची दुरावस्था झाली असून दोन किलोमीटर रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडल्याने वाहन चालवताना प्रचंड त्रास होत असून अनेक अपघात होत आहेत. आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील अनेक भक्त भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या चिवरीच्या महालक्ष्मी मंदिर रस्त्याची पुरती वाट लागली असून अनेक दिवस देवी भक्तांनी मागणी करून देखील शासनाला जाग येत नाही. चिवरीची यात्रा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. ही यात्रा खूप मोठी भरते. यात्रे अगोदर संबंधित विभागाने ताबडतोब हा रस्ता नवीन करून द्यावा अशी मागणी भक्त भाविक व चिवरी ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागते. मंगळवार, शुक्रवार शेकडो भक्त मंदिरात जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात. हा रस्ता डोंगराळ असल्याने अनेक वळणे रस्त्यात आहेत. दोन चाकी, चारचाकी वाहनांची गर्दी असते. रस्ता इतका बेकार झाला आहे की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे हेच कळत नाही. तरी शासनाने हा नवीन रस्ता डांबरी तयार करून द्यावा व देवी भक्तांचे आशीर्वाद घ्यावेत अशी मागणी चिवरी ग्रामस्थांनी केली आहे.